घोडबंदर रोडवरील सेवा रस्त्याचा मुख्य रस्त्यात समावेश करण्याच्या कामाविरोधात दहा रहिवासी सोसायट्यांमधील रहिवासी एकत्र आले. हिरानंदानी एक संकुलातील क्लब हाऊसमध्ये या रहिवाशांनी रस्त्याच्या कामाला तीव्र विरोध दर्शवलाय. तसंच सर्व्हिस रस्ता कायम ठेवण्याची आग्रही मागणी केली आहे. या प्रश्नावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची रहिवाशांच्या शिष्टमंडळासमवेत लवकरच भेट घेतली जाईल अशी माहिती आमदार संजय केळकर यांनी बैठकीत दिली आहे. घोडबंदर रोडवरील सर्व्हिस रस्ता हा कायमस्वरूपी मुख्य रस्त्यात समाविष्ट करण्याच्या कामाला घोडबंदर रोडवरील रहिवाशांचा तीव्र विरोध होतोय. या कामाला स्थगिती देण्याच्या मागणीसाठी हिरानंदानी एक पार्क संकुलासह विविध दहा संकुलांमधील पदाधिकारी आणि रहिवासी एकत्र आले आहेत. या बैठकीला भाजपचे आमदार संजय केळकर यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी स्थानिक माजी नगरसेवक मनोहर डुंबरे यांचीही उपस्थिती होती. या बैठकीत सेवा रस्त्याची आवश्यकता रहिवाशांकडून मांडण्यात आली. तर मुख्य रस्त्यावरून भरधाव वाहनं सुरू झाल्यानंतर छोट्या वाहनांच्या अपघाताबद्दल चिंता व्यक्त करण्यात आली. त्याचबरोबर स्थानिक रहिवाशांसाठी सेवा रस्ता कायम ठेवावा, त्याचबरोबर या रस्त्यावरील बेकायदा पार्किंग बंद करावी अशी आग्रही मागणीही या बैठकीत करण्यात आली. या प्रश्नावर आपण रहिवाशांच्या पाठीशी आहोत. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दाद मागण्यात येईल असं आश्वासन आमदार संजय केळकर यांनी दिले. हैदराबाद गॅझेटमुळे आदिवासींच्या हक्काला बाधा येत असल्यामुळे कुठेतरी आदिवासी बांधवांमध्ये आता असंतोष निर्माण झालाय. याच पार्श्वभूमीवर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्या वतीनं उलगुलाल आंदोलन आयोजन करण्यात आलं आहे. या आंदोलनाची सुरुवात शहापूर येथून करण्यात आली असून हे आंदोलन थेट मंत्रालयाच्या बाहेर करण्यात येणार आहे. या आंदोलनामध्ये हजारोंच्या संख्येनं आदिवासी बांधव सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. हैदराबाद गॅझेटमुळे आदिवासींच्या आरक्षणाला कुठेतरी बाधा निर्माण होऊ लागली. एवढंच नव्हे तर हैदराबाद गॅझेटमुळे बंजारा आणि इतर जातींना आदिवासी जमातीत घेण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. त्यामुळे आदिवासींचं अस्तित्व संपुष्टात येऊ शकतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी थांबवायच्या असतील तर संविधान वाचून अत्यंत महत्त्वाचं असून या पार्श्वभूमीवर संविधान वाचण्याकरिता अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद राष्ट्रीय अध्यक्ष लकीभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली थेट शहापूर ते मंत्रालय असं उलगुलाल आंदोलन छेडण्यात आले. आदिवासींच्या हक्काला धक्का लावल्यास आदिवासी भागातून जाणारे रेल्वे रूळ उखडून टाकण्यात येतील, तसंच मुंबईचा पाणी पुरवठा बंद करू असा थेट इशारा या आंदोलनाच्या माध्यमातून देण्यात आलाय.
यावेळी राष्ट्रीय युवा अध्यक्ष लकीभाऊ जाधव, युवा प्रदेश अध्यक्ष गणेश गवळी, संदीप भाऊ गवारी, गोरख रहेरे, प्रदीप फुटे, हंसराज खेवरा, निलेश महाले, सुनील भांगरे तसंच इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
पदांसाठी जी भरती रखडलेली आहे त्यासाठी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जी केस चालू आहे ती केस लवकर लावावी, चांगला वकील देऊन, पण जाणून बुजून हे सरकार लावत नाही. त्यासोबत दिनांक सहा जुलै दोन हजार सतरा रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे. बोगसांनी खऱ्या आदिवासीच्या ज्या जागा बळकावल्या त्या तात्काळ रिक्त करून खऱ्या आदिवासी नोकर पद भरती करून त्या बोगसांना हाकलून द्यावं. त्यासोबत आदिवासींच्या नामसाधनाचा फायदा घेऊन ज्यांनी ज्यांनी बोगस सर्टिफिकेट घेतलेले आहेत, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना बोगस सर्टिफिकेट दिलेले आहेत त्या अधिकाऱ्यांना या सेवेतून बडतर्फ करावे आणि त्या बोगसांना आदिवासी हाकलावे. त्यासोबत आदिवासींचा बिंदू नामावले जो छोटा बिंदू आहे दोन वरून आठ वरती आलेला आहे, त्याच्यामुळे आदिवासींच्या कुठल्याही भरतीमध्ये जागा दिसत नाही, त्यामुळे तो आठ वरून एक नंबरला तो बिंदू यावा. त्यासोबत वन जमिनी, गायरान जमिनी, वसतिगृह, आश्रमशाळांचे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजे.
जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात आमदार संजय केळकर यांच्याकडे अनेक तक्रारी आज प्राप्त झाल्या. यामध्ये विकासकानं केलेली घरासंदर्भातील फसवणूक, रेशनिंग ऑफिस बाबत विषय, शैक्षणिक विभाग, पाणी विषय असे विविध विषय याबाबत आमदार संजय केळकर यांच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या. मुंबई महानगरपालिकेकडून ठाण्याकरिता आपल्या पाठपुराव्यामुळे पाच एम एल डी पाणी वाढवून मिळालं होतं. त्यामुळे घोडबंदरवासियांना पुरेसं पाणी मिळत होतं, परंतु ते पाणी मुंबई महापालिका बंद करणार असं समजतात आपण तापडीनं तातडीनं संबंधित अधिकाऱ्यांना पाणी बंद करू नये असं सांगितलं असून त्यांनाही आश्वासित केल्याचं आमदार केळकर यांनी सांगितलं. तसंच फसवणुकीचे अनेक तक्रारी वाढल्या असून पोलीस स्टेशनवर जाऊन आपण पाहिलं तर फसवणुकीच्या प्रकाराबाबत तक्रारी दिसून येतील. आपल्या जनसंवादाच्या माध्यमातून शेकडो जणांना न्याय मिळवून दिला असल्याचं आमदार केळकर यांनी सांगितलं. नाना नानी उद्यान हे ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांसाठी महापालिकेनं संरक्षित केलेलं असून एकामागून एक सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल उभारण्याचा कट ठाणे महापालिकेनं घातला होता. तो माजिवडा गावातील नागरिक, युवा आणि लहान मुलांच्या आंदोलनानं तसंच जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली उद्ध्वस्त करण्यात आलाय. कुठल्याही विहिरीला संरक्षित करून त्याचं पाणी आर ओ फिल्टर प्लांटद्वारे पुनर्वापरात आणलं जातं. हा प्लांट सहा बाय सहा मीटरचा असतो आणि तो त्याच विहिरीत बांधला जातो, जेणेकरून त्याचा वापर अधिक क्षमतेनं करता येतो. परंतु माजिवड्यामध्ये काही विकासकांच्या हस्तक्षेपामुळे हा प्लांट महापालिकेच्या जनतेसाठी आरक्षित भूखंडावर स्थलांतरित करण्यात आला.
माजिवडा गावातील तीस ते पस्तीस हजार लोकसंख्या असून ह्याच एकमेव उद्यानाचा वापर करत होती आणि तोही हिरावून घेण्याचा घाट ठाणे महापालिकेनं घातला होता. परंतु जागरूक नागरिकांनी आमदार यांच्या मदतीनं तो हाणून पाडला. जनसेवक आमदार संजय केळकर यांनी माजिवडा गावातील उद्यानाला वाचवण्याची ही दुसरी वेळ आहे. याआधीही माजिवडा नाका येथील उद्यान केळकर यांनी स्वतः उभं राहून नागरिकांसाठी खुलं करून दिलं होतं.
ही घोडबंदर वासीय जे आहेत, जसं ट्रॅफिक जाममुळे त्रस्त आहेत, तसं रुंदीकरण जे आहे म्हणजे सर्व्हिस रोड मुख्य रस्त्यामध्ये घ्यायचा घाट घातला जातो. त्याच्यासंबंधी बरंचसं आम्ही मुवमेंट सुरू केलेली आहे. त्याच्या संबंधातले एम एम आरच्या बरोबर मिटिंग देखील घेतलेले आहेत, परंतु त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी त्यांचा निवेदनं दिली. जवळजवळ दहा असोसिएशनच्या लोकांनी मिळून पुन्हा ती निवेदनं दिली. त्याचंही पुढच्या काळामध्ये आम्ही मार्ग काढतो आहोत.
वाहतूक कोंडीवर उपाययोजना करा, अन्यथा संयमाचा बांध फुटेल. नवनवीन तंत्रज्ञानानं वाहनांना दंड लावणाऱ्या वाहतूक विभागाला मनसेचा इशारा. ठाणे शहरातील सततच्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक त्रस्त असताना वाहतूक विभाग मात्र नवनवीन तंत्रज्ञानानं दंड आकारत आहे. या दुहेरी कोंडीच्या मनस्तापाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं वाचा फोडली. मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली तीन हात नाका जंक्शनवर जोरदार आंदोलन छेडण्यात आलं. वाहन चालकांवर दंड लावणाऱ्या वाहतूक विभागानं आधी वाहतूक कोंडीवर उपाययोजना करावी, अन्यथा वाहन चालकांच्या संयमाचा बांध फुटेल असा इशारा देत मनसेनं वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांना निवेदन सादर केलं. यावेळी मनसे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, मनविसेचे संदीप पाचंगे, पुष्कर विचारे आदींसह शेकडो महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. ठाणे शहरात गेल्या काही दिवसांपासून वाहतूक कोंडीची समस्या तीव्र झाली असून रोजच्या प्रवासात नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय. याच्या निषेधार्थ मनसेनं आज तीनहात नाका जंक्शनवर वाहतूक विभागाच्या कार्यालयासमोर फलक झळकवत आंदोलन केलं. यावेळी अविनाश जाधव यांनी वाहतूक विभागाचे वाभाडे काढले. वाहतूक पोलिसांकडून कोंडी कमी करण्यासाठी ठोस उपाययोजना होत नाहीत, फक्त वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली जाते. तेव्हा नागरिकांना वाहतूक कोंडीपासून दिलासा मिळावा यासाठी पोलीस प्रशासनानं नवं तंत्रज्ञान वापरून उपाय शोधले पाहिजेत. तसंच वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी तात्काळ पावलं उचलली पाहिजेत. नवनवीन तंत्रज्ञानानं केवळ दंडात्मक कारवाई करून कोंडी कमी होत नाही, तर त्यासाठी शास्त्रोक्त आणि नियोजनबद्ध पद्धतीनं वाहतूक व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, अशी सूचना करून मनसेनं प्रशासनाला जाब विचारला.
वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून वाहतूक व्यवस्थापनात सुधारणा करावी, नागरिकांच्या सोयीसाठी ठोस उपाययोजना कराव्यात आणि वाहन चालकांना भेडसावणाऱ्या समस्यांचं त्वरित निराकरण करावं. वाहतूक शाखेनं कार्यपद्धतीत योग्य तो बदल करून वाहतूक कोंडीवर उपाययोजना करावी, मगच चालकांना नियम पालनासाठी वेठीस धरावं, अन्यथा एक दिवस वाहन चालकांच्या संयमाचा बांध फुटेल असा इशारा अविनाश जाधव यांनी दिलाय. एकीकडे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होण्याच्या हालचालींना वेग आलाय, तर दुसरीकडे या विमानतळाला भूमिपुत्रांचे कैवारी स्वर्गीय राष्ट्रीय नेते दि बा पाटील यांचं नाव देण्याची मागणी समस्त भूमिपुत्रांची असून तसा ठराव राज्य शासनानं केंद्र सरकारकडे पाठवलाय. मात्र हा ठराव पाठवून देखील नाव देण्याबाबत केंद्राकडून काहीच हालचाली होताना दिसत नाहीत. त्यामुळे दि बा पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षाचं औचित्य साधून आणि विमानतळाला नाव देणं द्यावं ही मागणी करत भूमिपुत्रांच्या वतीनं भिवंडी ते नवी मुंबई विमानतळ व जासई अशा कार रॅलीचं भव्य आयोजन करण्यात आलं. राष्ट्रीय नेते दि बा पाटील यांचं सध्या जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे. तसेच त्यांचे नाव नवी मुंबई विमानतळाला देण्यात यावं अशी सर्व जनतेची मागणी आहे. या संदर्भात राज्य पातळीवरच सर्व ठराव आणि प्रक्रिया पूर्ण होऊन हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे प्रलंबित आहे. येत्या काही दिवसात हे विमानतळ सुरू होण्याची शक्यता आहे. मात्र नामकरणासंदर्भात शासकीय स्तरावर फार हालचाली दिसत नाहीत. मात्र केंद्रात काहीच हालचाली दिसत नाहीत. त्यामुळे दिबांना मानवंदना देण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी ही कार रॅली काढण्यात आली आणि हे एक ट्रेलर आहे. ज्यावेळी समस्त भूमिपुत्र लाखोंनी रस्त्यावर उतरेल तेव्हा खरी ताकद दिसेल असा इशाराही खासदार सुरेश म्हात्रे यांनी दिलाय. राष्ट्रीय नेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे यांच्या आयोजनाखाली या कार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. भिवंडी मानकोलीपासून नवी मुंबई विमानतळ ते जासई अशी ही कार रॅली निघाली असताना भिवंडी, ठाणे, नवी मुंबईत अनेक ठिकाणी या रॅलीचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रमुख पदाधिकारी जे डी तांडेल, दीपक म्हात्रे, चंद्रकांत बावकर, माजी नगरसेवक उमेश पाटील, युवा नेते राकेश पाटील तसंच सर्व पदाधिकारी आणि सर्वपक्षीय नेते कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याविषयी राष्ट्रीय नेते दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील आणि भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश बाळाराम म्हात्रे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली.